अंबरनाथ तालुक्यात पाहायला मिळाला. कोकण प्रांतातला सगळ्यात मोठा हा सोहळा आहे, काय सांगाल?
हे झालं का तुमचं बोलून? आज या मलंगगडच्या पायथ्याशी जेव्हा पंढरपूरला आपण जातो की ज्या प्रकारे वारकरी जे आहेत ते पायी चालून पंढरपूरला हरिनामाचा जप करत टाळ मृदुंग वाजवत जे आहे ज्या प्रकारे दाखल होतात, आज त्याच प्रकारे जे आहे या मलंगगडामध्ये जे आहे हे रायगड प्रांतातील असतील किंवा ठाणे जिल्ह्यामधले असतील, हे सगळे लोक वारकरी असतील, सगळे भक्तमंडळी असतील, ही सगळी मंडळी जी आहे ती ह्या ठिकाणी एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आली. आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः टाळ वाजवत जे आहे त्या ठिकाणी चालत पायी या ठिकाणी ह्या सभेस्थळी जे आहे ह्या दिंडीमध्ये जे आहे हे सहभागी त्यामध्ये झाले. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी रिंगण, जसं आपण पंढरपूरला रिंगण पाहतो ते रिंगणची अनुभूती देखील आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी घ्यायला आली. मला त्याच्यामध्ये स्वतःला जे आहे झेंडा घेऊन जो आहे हा त्या ठिकाणी अश्वांच्या पुढे पळण्याचा मान जो आहे तो या ठिकाणी या सगळ्या आयोजकांनी मला दिला. मला वाटतं तो मान देखील खूप मोठा आहे, कारण की मलाही पहिल्याच वेळा मी एवढं हे रिंगण जे आहे पंढरपूरला आपण पाहत असतो, पण आपल्या भूमीमध्ये जे आहे ते या ठिकाणी या मलंगगडामध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये हा रिंगण सोहळा होईल त्याची अपेक्षा आम्ही देखील केली नव्हती. आणि त्याच्यामध्ये झेंडा घेऊन धावण्याचा मान जो आहे तो त्या मिळाला आणि त्याच्यानंतर पायी चालण्याचा एक अनुभव जो आहे टाळ वाजवत जे आहे, जसं वाटलं की आज आपण पंढरपूरमध्येच आहे आणि पंढरपूरच्या वारीमध्ये जे आहे ते आपण सगळे लोक सहभागी झालो. मला वाटतं पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, श्री मलंगगड हरिनाम महोत्सव. आणि एक या महोत्सवाने एक वेगळी ऊर्जा जी आहे ती या ठिकाणी मिळेल. आज ह्या हरिनाम महोत्सवामध्ये ज्येष्ठ तर आहेतच, पण त्याचबरोबर तरुण मंडळी देखील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित झालेली आहे. तर याच्याने एक शाश्वती आपल्याला मिळते, एक आश्वासन आपल्याला मिळतं की आपली संस्कृती जी आहे, परंपरा जी आहे, ती धर्माचा झेंडा जो आहे हा पुढे घेऊन जाण्यासाठी जो आहे तो आज आपला युवक जो आहे तो सक्षम आहे आणि ते आपली संस्कृती पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ही पूर्ण युवा मंडळी या ठिकाणी करते. हे पाहून देखील मनाला एक समाधान वाटलं आणि या पूर्ण महोत्सवामध्ये खारीचा वाटा उचलायचा मान जो आहे मला या ठिकाणी आपले शास्त्री महाराज असतील, त्याचबरोबर वारिंगे महाराज असतील, सगळे आयोजक असेल, त्यांनी मला या ठिकाणी दिला, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. सगळे जे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या भागांमधून, त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो.
पहिलं वर्ष.
नक्कीच हे पहिलं वर्ष या ठिकाणी आज सुरुवात आम्ही या ठिकाणी केली. पहिल्यांदा पहिलंच वर्ष पहिलाच दिवस असून सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी सहभाग जो आहे तो याच्यामध्ये नोंदवला. आपण जर पाहिलं असेल की जेव्हा आम्ही या ठिकाणी येत होतो या महोत्सवाच्या ठिकाणी दिंडीमधून, तर चारी दिशेने जे आहे ते लोक या ठिकाणी येत होते. तर नक्कीच अनेक वर्ष पुढचे जे आहे हा सप्ताह जो आहे, हा महोत्सव जो आहे तो होत राहील.